जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात? आज आहे गणेश उत्सवाचा दिवस सातवा, गौरी विसर्जन. तर गौरी विसर्जन म्हणजेच कोकणातले अनेक सारे गणपती असतात, यांचं विसर्जन असतं ज्येष्ठ गौरी विसर्जनाच्या दिवशी. तर त्याचमध्ये आपल्या देखील बाप्पाचं आज विसर्जन आहे आणि याच विसर्जनाविषयीचा हा संपूर्ण व्लॉग आहे. गणपती बाप्पाचे हे सात दिवस कसे गेले हे काही समजलंच नाही आणि आता पुन्हा गणपती बाप्पाच्या येण्याची वाट बघावी लागणार आहे. आणि मी आता चाललेलो आहे गणपती बाप्पाच्या पूजेसाठी फुलं आणायला. तर ही फुलं कोणती? तर ही ही बघा, ही आहे तेरडा. कोकणामध्ये प्रामुख्याने पावसाळा सुरू झाला की जी बहर येते ती म्हणजे सोनकीची बहर, जी छोटी छोटी आपल्याला येल्लो फुलं दिसतात ती, आणि दुसरी असतात ही ही बघा, खूप भारी फुलं वाटतात ही, आणि ही गणपती बाप्पाच्या पूजेसाठी वापरली जातात. आणि ह्याच फुलांसाठी मी आता सध्या आलेलो आहे. तर सध्या ही फुलं आपण जमवूया आणि त्यानंतर घरी जाऊया, गणपती बाप्पाची पूजा करूया आणि आज गणपती बाप्पाला निरोप द्यायचा आहे. तर चला मंडळी, भेटूया थोड्या वेळाने. ही आहे आमची यावर्षीची पुष्पवृष्टी. दरवर्षी गणपती बाप्पासाठी एक छोटी पुष्पवृष्टी बनवतो, तर यावर्षी देखील आहे. आणि हे चवळीचं पान आहे, केळीच्या पानासारखंच दिसतं. तर त्यावरती आपण साळुंक्यांचा गोड गणपती असं लिहिलं आहे आणि ते वरती ते जाईल आणि पुढच्या वर्षी लवकर या अशी रांगोळी देखील काढलेली आहे. घर सजलेलं आहेच आपलं. आणि आज वातावरण खूप एकदम मंद असं वाटतंय, कारण की बाप्पा जाणार आहेत. ज्या पहिल्या दिवशी जी धावपळ होती सगळी येण्याची, ती आता कुठेतरी कमी झाली आहे. हळूहळू बाप्पा जाण्याची तयारी जोरदार देखील सुरू आहेतच, पण एक वेगळ्या वातावरणामध्ये आहे. लवकरच थोड्या वेळाने गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि बाप्पाला विसर्जनासाठी घेऊन जायचं आहे. तर चला मी ही पुष्पवृष्टी रेडी करतो आधी आणि मग तुम्हाला भेटतो, तुम्हाला दाखवतो कशी झाली आहे ती. हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे नोटांगण वरी नचर डोळ्यान पायीन रूप तुझे, देवा प्रेमे अणिंगण अनन्य पून भावे ओवाळ तमेव माता तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या ब्रह्मणं तमेव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजात्मरावा प्रकोटि स्वभावा करोनि आश्रम समर्पयामि नारायण
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
योग तुझा घडावा, वेश कारणी देह माझा पडावा, वेशू नको गुणवंता अनंता, गुणायका मा गणेशी आता. जय जय रघुवीर समर्थ. माता कारुण्य सिंधू दुःख हरे, वीन शंभो मज कोण हरे.
पार्वती.
गणपती बाप्पा
मोरया.
ए ए त्यांनी केलं नाही काय बघ.
नाही केली मी.
हा, मग त्याला विचारलं घ्या.
घेऊन जाऊया का?
हे घे प्रसाद घे रे.
तर
धर, घे घे पटकन.
चला मंडळी, आता आपली गणपती बाप्पाची आजची ही शेवटची आरती होती जी मकरातली, ती देखील झालेली आहे. आता थोड्याच वेळात गणपती बाप्पा आपला विसर्जनासाठी निघेल. आपली आता गणपती बाप्पाची आरती देखील झालेली आहे आणि सगळी तयारी तिकडे सुरू आहे. ती बघा, तिकडे गाडी सजते गणपती बाप्पाच्या जाण्यासाठीची. आणि आपली पुष्पवृष्टी जी होती ती आपण आता वर चढवलेली आहे. ही बघा, साळुंक्यांचा गोड गणपती म्हणून. अं, पुष्पवृष्टी देखील जरी ती ती झालं, पुष्पवृष्टी देखील रेडी झाली आहे, रांगोळी देखील रेडी आहे. रांगोळी तुम्ही बघितलीच असेल मगाशी. तर चला बाकीच्या तयारीला लागूया. मूर्ती गणपती बाप्पा मंगल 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 मूर्ती बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय गणपती बाप्पा.
मोरया. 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 मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी जय असो.
थांब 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 थांब. मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
बाजूला.
गणपती बाप्पा.
मोरया.
आणि आता आपण विसर्जनाला निघालोय बाप्पाच्या. बाप्पा निघालेत विसर्जनासाठी. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ए ओया गणपती बाप्पा मोरया. कोकणातनं पारंपरिकरित्या अशी गवर गणपती घरातनं बाहेर पडते विसर्जनासाठी. मोरया. गणपती बाप्पा. पडले ते. सासू सुना फुगडा घालतायत.
बस उघडी आता. आ! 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 वा वा वा. देखील हजेरी लावलेली आहे. हे आहे तलाव. या तलावामध्ये आपला गणपती बाप्पा विसर्जन होणार आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोला गणपती बाप्पा, बोला गणपती बाप्पा, बोला गणपती बाप्पा. विकराळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा, तैने ती ज्वाळा, लावण्य सुंदर. जय देव जय देव अच्युतम केशवम राम नारायण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर. बोला मंगल मूर्ती बोला गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती. मातीचे मातीचे जाईल पटकन. गणपती बाप्पा. चला गणपती बाप्पा, बोला गणपती बाप्पा, बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. तर आता आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे गोड पद्धतीने. तर पुढच्या वर्षी लवकर आम्ही सांगितलेलं आहे आणि आम्ही माती देखील घेतलेली आहे आणि ह्याला माती बोलतात. ही माती जी आहे आपल्या घरातल्या सगळ्या माळांवरती, संपूर्ण घरावरती टाकली जाते की बाप्पा आपली रक्षण करू दे म्हणून. तर चला घरी जाऊया आणि गणपती बाप्पाची ही जी माती आहे ती संपूर्ण घरावरती पिसरूया.
बोला गणपती बाप्पा
मोरया, मोरया, पुढच्या वर्षी चालत बोलत या.
चला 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 मंडळी, प्रसाद घ्या आणि पुढे व्हा.
हे देवा गणपती बाप्पा, चांगली लागू दे रे या वर्षी आंबे, चांगली नारळ लागू दे रे बाबा, आंबा चांगला लागू दे या वर्षी. गणपती बाप्पा तर गेले आपले, त्यामुळे आपला जो मखर आहे तो बघा कसा सुना वाटतोय सगळा एकदम. बाप्पा होता तर एकदम शान होते आपल्या मखराला. आता मखर एकदम सुना सुना वाटायला लागलाय. आपले उंदीर मामा, आपली फॅक्टरी. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आपली ही उंदीर मामाची फॅक्टरी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. गणपती बाप्पाचं आता विसर्जन झालेलं आहेच, तर यापुढे आता उद्या आपण मुंबईला निघणार आहे. मुंबईमधले जे आपले गणपती बाप्पा आहेत ते तुम्हाला बघायला मिळेल. आपला लाडका चिंतामणी, लालबागचा राजा, राजाचं विसर्जन आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल संपूर्ण दुसऱ्या दिवशीपर्यंतचं. तसंच वेगवेगळे ब्लॉग्स आपल्या चॅनलवर येत असतात. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. भेटू एका नवीन ब्लॉगबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.